आपल्यासोबत राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे उपाध्यक्ष बजरंग काका चव्हाण हे आहेत आणि कालच त्यांनी पंच्याहत्तरावं वर्ष पूर्ण केलं आहे. गिरणी कामगारांच्या संघर्षाच्या लढ्यात अग्रस्थानी राहिलेलं हे पंच्याहत्तरीतलं नव्हे तर पंचवीसीतलं नवतरुण चिरतरुण नेतृत्व आहे आणि त्याच्याबरोबरच सत्याहत्तर वर्षाचे निवृत्ती काका आहेत, बरोबर ना? माझ्या वडिलांच्याच वयाचे आहेत दोघंही. आणि या ताई आहेत, बरोबर, वैशाली ताई, या यांनी आजपर्यंत जो लढा दिलाय तो यशस्वी होतोय. आज श्रीराम मिलच्या कामगार आहेत, त्यांनी जो लढा देतात गिरणी कामगारांच्या घरासाठी तो यशस्वी व्हावं आणि सगळ्यांना घरं मिळावीत, हीच रिटर्न गिफ्ट बजरंग काकाकडून असेल आणि निवृत्ती काकांकडून असेल.
श्रीराम मिलच्या कामगार.
तर गिरणी कामगारांना तुम्ही यांना दीर्घ आयुष्य म्हणजे शतकोत्पार यांचं आयुष्यमान राहावं, दीर्घ आयु, आरोग्य आणि ऐश्वर संपन्न राहावं. तुमच्यासाठी ते लढतायत, त्यामुळे ताकद त्यांना पाहिजे, ऊर्जा पाहिजे आणि परमेश्वराच्या कृपेने ते ज्या पद्धतीने आज घोडदौड करतायत ती कधीच थांबू नये. जसा अश्वमेध होता तसंच त्यांचं कार्य सुफळ संपन्न व्हावं अशा शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
काका, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. नवीन वर्षाच्या तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.